तो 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 आपल्या चपलाचा चपलाचा कवर.
चप्पलाचा कव्हर आहे.
हे अशी युनिक युनिक स्टाईल मध्ये का ना वो भी नाव गेले त्याचे ओरिजिनल ओरिजिनल ओरिजिनल
आणि हे बघा <laughs> ओरिजिनल घेतच यो.
शंभर टक्के.
हा आवडलाय. आई शपथ,
हॅलो, हा बोलो. लव you love.
सगळ्यात भारी कव्हर आहे ह्यो. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये.
तो चोरी भी होता है यहाँ पे। मोबाइल मोबाइल के पार्ट्स निकाल लेते हैं अगर आदमी ध्यान नहीं दिया तो। हाँ,
हा हे पण. नमस्कार पब्लिक, कसे आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा स्वागत करतो ब्रँड न्यू ब्लॉग मध्ये. तर मंडळी आता आलो आपण मनीष Market मध्ये. खतरनाक असा ब्लॉग होणार आहे, कारण इकडं तुम्हाला कव्हर बोला, सगळे मोबाईलचे ॲक्सेसरीज तुम्हाला भेटतील आणि तुमच्या समोर तुमचा जर फोन वगैरे बिघडला असेल तर समोरासमोर रिपेअर करून सुद्धा भेटेल. आणि इथं रस्त्यातच आता बघू शकता सगळे पट्टे वगैरे, सॉक्स, तिकडं ट्रॅक्स वगैरे सगळं भेटेल. आता बघूया आतमध्ये Market मध्ये जाऊया आणि जे हाय Market मध्ये ते एक्सप्लोअर करूया. चला काय का मस्त आहे ना मनीष Market?
काका विचारा.
एकदम मस्त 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 एकदम मनीष Market.
कधीपासून भरते? म्हणजे आता काय काय आपल्याला मनीष Market मध्ये बघायला भेटेल
मतलब कपड़े है, जूते है, चप्पल है, रिपेयरिंग है, बेल्ट है,
आणि मोबाईल वगैरे रिपेअर सगळं आपला ऑन the spot करून देतात.
मोबाइल रिपेयर होता ऑन होता, चोरी भी होता है यहाँ पे। मोबाइल मोबाइल के पार्ट्स निकाल लेते हैं अगर आदमी ध्यान नहीं दिया तो। हाँ समझो, हाँ पलटी पल, पलटी पलटी भी बहुत मारते हैं यहाँ पे।
हा हे पण होते म्हणून हा
अगर देखें सही दुकान अगर नहीं मिली तो मोबाइल ख़राब।
बरोबर आहे. चला मग आता सही दुकान आपण शोधूया कुठला आहे तो कव्हर साठी आणि बघूया. चला आता आतमध्ये मस्त मनीष Market मध्ये चाललोय. जे काय आपल्याला सामान वगैरे घ्यायचं आहे ते घ्यायसाठी आलोय आणि एक मस्त ब्लॉग सुद्धा होईल त्याच्यासाठी पण आलोय. आता सगळे ये साईडला बघा, तुम्हाला कव्हर बोला, जे फोनचे फोनचे आहेत आपले एअरपॉडचे वगैरे सगळे कव्हर या साईडला भेटतात मोबाईलचे आणि रिपेअरिंग शॉप पण आहे त्याच्यामध्येच आतमध्ये आहे बघा. हा का काय पण दाखवशील याला दाखवा, हे आमचा खास आहे बघा. सगळे इथं म्हणजे मनीष Market मध्ये आतमध्ये येतो ना, इथं लगेच तुम्हाला
ओरिजिनल आहे, हे ओरिजिनल आहे.
गॉगल भेटतील बघायला.
हा गोगल तू घातलेलं ना.
मी घातले
हा हे बघ, सगळे ओरिजिनल चीज आहे रेबनची.
भारी वाटते. नाव गेले त्याचे ओरिजिनल ओरिजिनल ओरिजिनल.
<laughs> ओरिजिनल.
फर्स्ट कॉपीची आहे.
हे बघा आम्ही दोघं मस्तपैकी आता आतमध्ये चाललोय. काय बघायला भेटते हे बघा, सगळं आहे.
अरे मसाजची
तू सगळं घे, Market मध्ये काय सोडू नको, छत्री बित्री. हे बघा ते गाडीवर घालायचा.
मसाजची मसाज चालू कशी होते. त्याच्यात अजून एक वेगळी आहे ती छोटीवाली ती.
यो वाला कवर बघा कसला भारी आहे.
भारी वाटतंय ना कवर? तो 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 आपल्या चपलाचा चपलाचा कवर.
हा हा चप्पलाचा कवर आहे.
हे ऐसे युनिक युनिक स्टाईल में दिखाओ ना, वो भी दिखाओ.
आणि हे बघा,
इसमें नहीं, इसमें ट्वेल्व प्रो में नहीं, फिफ्टीन प्लस में है ना.
हे तू कुठला बघतस?
कुठला आहे तो? आहे मस्त.
फुटलाय ना तुझा फोन, फुटलाय पाचशे.
नाही, ये बघ, परफेक्ट फिटिंग आहे, मस्त आहे.
असं असं घेतस यो.
शंभर टक्के आयटमला.
हा आवडलाय. आई शपथ.
हॅलो, हाँ बोलो. Love you, love you.
सगळे
Cover है उसमें है ना वही.
सगळे जागेवर जाऊन बघा मस्त कवर बघतोय यो.
ये मस्त है ये एकदम.
हे हे कवर भारी आहे, गळ्यात घालायचं आणि जायचं आहे बघा.
का ये है तेल रे आपले टू
बघा असे रिपेअरिंगचे शॉप्स आहेत, डायरेक्ट ऑन the spot आपल्याला काय काम असेल मोबाईलचं तो सुद्धा करून देतात. बघा स्टार्टिंग टू एंड पर्यंत आपण तिकडचे आलो आतमध्ये इथं एंड पर्यंत. आणि इथंच नाही मनीष Market संपत, इथं पूर्ण आतमध्ये
पन्नास रुपयानं लावून देतो.
स्क्रॅच गार्ड वगैरे इथं कसा काय रेट आहे सगळ्याचा
भैया जी पचास रुपए और सौ रुपए है.
स्क्रॅच गार्डचा?
हाँ, पचास से स्टार्टिंग और सौ रुपए से.
हे बघा तेच सगळा. बघा मनीष Market मध्ये आतमधल्या साईडला आलोय आणि इकडं पूर्ण म्हणजे कव्हर मध्ये एकदम प्रीमियम सेगमेंट मध्ये आपल्याला सगळे कव्हर बघायला भेटतात. सगळे सबका अवेलेबल आहे ना भाई? ये साईडला बघा सगळे प्रीमियम क्वालिटीचे कव्हर तुम्हाला बघायला भेटतात आणि एलियन बिलियनचं एकदम कव्हर आहे याच्याकडे. हे बघा बाकी जे पाहिजे सगळी व्हरायटीज आहे.
Black colour, ब्लैक कलर लगाया था।
कितने से लेके कितने तक होगा भाई?
हाँ, सिल्वर भी है ना। समीर भाई, ट्वेल्व प्रो का डी प्लस
ऐसे आया ही नहीं ऐसे में ट्वेल्व में आया ही
प्रो में
हे भाई कितने प्राइस से कितने तक रहेगा?
नहीं, कैसे दे रहे
अपने पास फिफ्टी रुपीज़ का कवर चालू होता है भाई सब है अपने पास।
फिफ्टी वाला कौन सा है दिखाओ तो.
फिफ्टी वाला है, हंड्रेड वाला है, जैसा रेंज का लेंगे सब रेंज का कवर है.
हजार तक मिलेगा? फिफ्टी से लेके हजार तक.
हज़ार तक भी मिलेगा, दो हज़ार तक भी मिलेगा भाई अपने पास.
दो हजार वाला कौन सा है कवर? दो हजार वाला कौन सा कवर?
सब मेटल कवर आता है ना।
ये देखिए, मला यो पाहिजे इथे.
कुठला
यो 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 साकली.
अरे बाबा,
घे घे घे, साकली घे, माझी साकली घे, सगळा घे. सगळ्यात भारी कवर आहे ह्यो.
ए इथं बघ, योगे.
उसमें लगाए गए लेदर में. वो खराब है बेटा, ये अच्छी है.
हे बघा, पूर्ण इकडची जो मनीष Market चालू होते ना, तो आतमध्ये पर्यंत पूर्ण मनीष Market, ते साईडला सुद्धा मोबाईलचं पूर्ण आहे तो. आणि इकडं सगळ्या ज्या आपल्याला रेग्युलर युजच्या वस्तू वगैरे, पॉकेट, गॉगल वाला पट्टा झाला, ते सगळ्या इकडे भेटतात. या साईडला सुद्धा पूर्ण मनीष Market आहे बघा. कुठची तिकडची सुरू होते जी ही लाईन, आता ही ढाकले पाऊस आलता म्हणून, पण इकडे सगळं मस्त ब्रँड ब्रँडचे म्हणजे कॉपी तुम्हाला मस्त भेटून जाईल सगळे इथं. लायटर वगैरे पण एकदम भारी येते बघा. हे बघा सगळे हे साईडला म्हणजे रोड साईड वगैरे. आपण आतमध्ये मनीष Market मधून आलो, या साईडला सुद्धा पूर्ण मनीष Market चा शॉप आहे बघा. आतमध्ये इथं सगळा मोबाईलचा पार्ट भेटतील तुम्हाला. आता जास्त आवाज येईल गाड्यांचा. ते साईडला पण सगळे मस्त ट्रॅक बिक भेटतात, कवर वगैरे सगळे रोड साईड मध्ये आपल्याला भेटून जातात. हे बघा भारी भारी कवर, भारी भारी कवर वगैरे सगळा भेटतो. काय आता आम्ही मगाशी कवर घ्यायला गेलो, आता मी कवर घातलाय, तो एक नंबर कवर भेटलाय. कसा आहे कवर?
एक नंबर. आणि एक एक मी घेतला
दोनशे रुपयाला.
दोनशे रुपये.
कवरची क्वालिटी एक नंबर आहे.
ते पण किती बार्गेनिंग करून, अर्धा अर्- अर्धा तास बार्गेनिंग करून दोनशे रुपये वळला तो का.
हा आय आय जाम आवाज येईल हॉर्नचा. अर्धा तास बार्गेनिंग करून आणि मी माझा कवर घेतला हा चारशे रुपयाला, पण क्वालिटी बाप आहे.
एक नंबर आहे क्वालिटी. आता ऑनलाईनला तर हजार पंधराशेलाच सोडून.
चारशेला एक कवर आणि ग्लास पण लावलं. हे बघा असं रोड साईडला वगैरे ग्लास सगळा भेटल. कॅमेरा मारलं तर लगेच पाठी केला. <laughs> चला आता म्हणजे असं मनीष Market मध्ये आलोय ना, इकडं एक शॉप आहे. मनीष Market मध्ये आतमध्ये आलोय ना, इथे एक शॉप आहे घड्याळाचा. नाही चला हे शॉप बी पाहिजे सगळे. इथं नाही व्हिडिओ काढायला जास्त भेटत आहे, एवढा हॉर्नचा आवाज आहे, बेकार आवाज आहे म्हणून. आता हे Market मध्ये आपण आलोय, बहुतेक हे सगळे मोबाईल आणि कव्हरचे शॉप आहेत या साईडला, मोबाईल रिपेअरिंगचे वगैरे. आयलं हे बघा कसली आहे क्वालिटी.